नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये कोणत्या दिवसापासून मिळणार आहे तर आदितीताई यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर आदितीताई तटकरे यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार की आपल्याला हे 2100 रुपये कधीपासून मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया नेमकं आदितीताई तटकरे यांनी 2100 रुपयाबाबत काय म्हटलेलं आहे ते.
Ladki Bahin Yojana अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे ते ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री ajit data यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल. मी सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी 9 ऑक्टोबरला ज्या वेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी ज्या वेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीनं त्यांना मिळत आहे.
एकूणच या.